नमस्कार मंडळी, शिल्पासोबत स्वादिष्ट चविष्ट आणि बरंच कायमध्ये स्वागत आहे. तर पहा, आज आपण ही कोथिंबीर वडी बनवलेली आहे. तर ही कोथिंबीर वडी कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत आणि त्याचबरोबर कोथिंबीरीचे फायदेही जाणून घेणार आहोत. पहा, ही कोथिंबीर वडी वरून अतिशय कुरकुरीत खुसखुशीत अशी आहे आणि आतून मऊ आणि फारच चविष्ट अशी आहे. तर आपण पाहूयात ही कोथिंबीर वडी कशी बनवायची आहे ते. हिरव्यागार कोथिंबीरीमध्ये मुबलक प्रमाणात लोह, खनिजे, जीवनसत्व अ, जीवनसत्व क आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे शरीरात रक्ताची कमतरता भरून काढण्यास मदत करतात. आपल्यापैकी बहुतेक लोकांच्या घरात कोथिंबीर हा घटक असतोच. बहुतेक घरात अन्नपदार्थांमध्ये कोथिंबीर टाकली जाते. भाज्या असो, डाळी असो, चटणी असो किंवा अन्नाची सजावट असतो, कोथिंबीरीच्या हिरव्यागार पानांशिवाय करताच येणार नाही. परंतु त्याचबरोबर त्याचे बरेचसे फायदेही आहेत. पहा, अशा प्रकारे आता आपण ही हिरवीगार कोथिंबीर निवडून धुवून घेतलेली आहे. याची मागची मुळं आपण काढून टाकलेली आहे. आणि पहा, अशा प्रकारे कोथिंबीरीमध्ये जे काही दांडे, जाड काड्या वगैरे असणार आहेत ते मी काढून घेणार आहे. तुम्हाला जर ते नाही काढायचे असेल तर तुम्ही नाही काढल्यात तरी चालतील, पण कोथिंबीरीच्या वड्या शिजून झाल्या की ते कोथिंबीर वड्या कापताना दांड्यामध्ये येतात, काड्यामध्ये येतात, म्हणून मी ते काढून टाकते. आणि ते दांड्या आणि काड्या मी काढून फेकून देणार नाही आहे, ते मी वाटणामध्ये टाकणार आहे आणि त्याचं वाटण करून घेणार आहे. तर बघा, अशा प्रकारे आता आपण कोथिंबीर घेतलेली आहे. जर वारंवार आपले पोट खराब होत असेल तर आपण कोथिंबीरयुक्त चहाचे सेवन करावे. यासाठी कोथिंबीरीची काही पाणी स्वच्छ धुवून घ्यावीत, त्याच्यामध्ये पाणी घालावं, अर्धा चमचा जिरे, बडीशेप आणि त्यानंतर उकळवण्यासाठी ठेवावं आणि त्यात थोडेसे आले, पाव चमचा चहापत्ती घालावी आणि गाळून घेऊन त्यात थोडंसं मध घालून प्यावं. यामुळे पचनशक्ती सुधारते, आंबटपणा, अपचन यासारख्या सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. कोथिंबीर मधुमेहाच्या रुग्णासाठी वरदानापेक्षा काही कमी नाही. मधुमेह रुग्णांनी नियमितपणे याचे सेवन केल्यास भरपूर आराम मिळतो. कोथिंबीर रक्तातील इन्सुलिनचे प्रमाण नियंत्रित करते. कोथिंबीरचे सेवन मूत्रपिंडासाठी देखील खूप फायदेशीर आहे. अशा प्रकारे आपण तीळ, ओवा, अख्खे जिरे, हिंग, लाल तिखट आणि साखर, सैंधव मीठ आणि हे हिरव्या मिरचीचं वाटण घेतलेले. याच्यामध्ये जिरे, लसूण आणि मीठ असं वाटून घेतलेले. तुम्ही आलंही वाटू शकता आणि थोडं लिंबू घेतलेलं आहे. आणि आता हे सारं आपण आपल्याला बारीक चिरलेलं कोथिंबीरमध्ये मिसळून घ्यायचं आहे.
कोथिंबीरीचे नियमित सेवन केल्याने सर्दी आणि खोकल्यापासून आराम मिळतो. कोथिंबीरीत असलेले घटक शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी करून त्यावर नियंत्रण ठेवते. पहा, अशा प्रकारे हे सगळं आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीमध्ये घालून घेतलेलं आहे आणि आता हे एकत्र करून आपण घेणार आहोत. कोथिंबीर स्त्रियांमधील मासिक पाळीच्या समस्या देखील दूर करते. आता छानपैकी आपण मिसळून घेणार आहोत. कोथिंबीरीचा वापर भाज्यांची चव वाढवण्यासाठी आणि सॅलडमध्ये देखील केला जातो. आता पहा, यात आपण थोडंसं तेल घातलेलं आहे. तेल घातल्यामुळे आपली कोथिंबीर वडी मऊ लुसलुशीत होणार आहे आणि खाण्यास फारच चविष्ट अशी लागणार आहे. आता हे सगळं आपण एकत्र करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला लिंबूचा रस पिळून घ्यायचा आहे. कोथिंबीरची चटणी, पराठे, भाजी, सूप असं बरंच काही आपण बनवू शकतो. तर पहा, अशा प्रकारे आता आपण हे सगळं एकत्र मिसळून घेतलेलं आहे. थोडासा लिंबू रस घालत आहोत. लिंबू रस घातला आहे तर आपण याच्यामध्ये. आता हे सारं मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. कोथिंबीरीमध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात आढळतात, जे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात. पहा, आता आपण याच्यामध्ये चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घातलेलं आहे. थोडं थोडं करून आपल्याला घालायचं आहे आणि जास्तीचं पीठही आपल्याला घालायचं नाही. कोथिंबीर आपल्याला जास्त प्रमाणात वापरायची, कारण आपण कोथिंबीर वडी बनवत आहोत, पीठ वडी नाही बनवत आहोत. कोथिंबीर जास्त घातल्याने कोथिंबीर वडीची चव फारच छान लागते. थोडासा पाण्याचा शिडकाव आपण दिलेला आहे ओलसर करण्यासाठी, म्हणजे आपल्याला ते मिश्रण व्यवस्थित बाइंड करता येईल. आता पाणी याच्यामध्ये आपण थोडं घालून हे सगळं एकत्र मिसळून घेतलेलं आहे. आणि आता छानपैकी बघा, अशा प्रकारे याचे गोळे करून घ्यायचे आहेत. छानपैकी असे गोळे आपल्याला वळून घ्यायचे आहेत. बारीक मोठ्या आकारात तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही करू शकता. उन्हाळा असो, हिवाळा असो, पावसाळा असो, कोथिंबीर वापरल्याने शरीराला बऱ्याच प्रकारे फायदा होतो. आपली पचनशक्ती मजबूत होते. कोथिंबीरीचा वापर केल्याने पोटाच्या समस्यांपासून आराम मिळतो आणि अपचन, पोटदुखी, गॅसच्या समस्यांपासून देखील मुक्ती मिळते. बघा, अशा प्रकारे आपण कोथिंबीरीचे गोळे करून घेतलेले आहेत आणि चाळणीला तेल लावून आपण त्यावर हे ठेवलेले आहेत. आणि बघा, खाली पाणी ठेवलेलं आहे आणि आता याच्यावर झाकण ठेवून आपण हे वाफवून घेणार आहोत. तुम्हाला जर तेल लावलेल्या चाळणीवर जर डायरेक्ट हे मिश्रण थापायचं असेल तर तशा प्रकारे थापूनही तुम्ही चौकोनी आकाराच्या वड्या पाडू शकता. तशा प्रकारे करता येतं. आणि किंवा हे असंच मिश्रण तुम्ही कुकरच्या भांड्यांमध्ये तेल लावून थापून देखील तुम्ही कुकरमध्ये देखील उकडवून घेऊ शकता. तर पहा, अशा प्रकारे आता आपण हे गॅसवर हे भांडं ठेवलेलं आहे. मीडियम गॅस ठेवलेला आहे, मीडियम गॅसची आच ठेवलेली आहे मी. आणि त्यावर आता हे 20 ते 25 मिनटं किंवा अर्धा तास आपल्याला लागणार आहे उकडवण्यासाठी. आता आपण हे पाहूयात, आपलं हे उकडवून झालेलं आहे. याच्यामध्ये आपण चाकू घालून बघूयात.
हे मिश्रण शिजलं आहे का ते. तर आता आपण चाकून घालून बघितलेलं आहे, तर हे मिश्रण आपलं शिजलेलं आहे. थोडं कोमट थंड झालं की याच्या आपण बारीक वड्या कापून घेणार आहोत. कोथिंबीरीत असलेले घटक शरीरातील कोलेस्ट्रॉल कमी करून त्यावर नियंत्रण ठेवतात आणि रक्तातील इन्सुलिनचे प्रमाण देखील नियंत्रणात करतात. बघा, अशा प्रकारे बारीक मोठ्या आकारात आपण कोथिंबीरीच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपल्या सगळ्या कोथिंबीरीच्या वड्या कापून झाल्या आहेत. मी थोड्या जाडच ठेवलेल्या आहेत, मला जाड बऱ्या वाटतात. तुम्हाला थोड्याशा पातळ कापायच्या असेल तर पातळ कापून घेतल्या तरी चालेल. यामध्ये vitamin A, vitamin C, calcium आणि मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असते, जे आपल्याला आरोग्यासाठी फायदेशीर आहे. आणि महिलांच्या मासिक पाळीच्या दरम्यान देखील कोथिंबीर खूप छान आहे. अशा प्रकारे लोखंडाच्या तव्यामध्ये थोडंसं तेल घालून मी मीडियम आचेवरती हे गरम करून घेतलेलं आहे आणि त्यात कोथिंबीर वड्या घालून त्या भाजून घेत आहे. मी भाजून घेत आहे मीन्स शालो फ्राय करून घेत आहे. तुम्हाला भरपूर तेलात करायचे असेल तरी तुम्ही करू शकता, पण मला अशा प्रकारे आवडतात, मी अशाच प्रकारे करून घेते. दोन्ही बाजूने आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत आणि बाजूने आवश्यक तसं तेल आपल्याला सोडायचं आहे. अशा प्रकारे बघा खरपूस वड्या आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. पहा, असा रंग आला पाहिजे त्याला. दोन्ही बाजूने छान हा खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. कोथिंबीर ही एक नैसर्गिक औषधी वनस्पती आहे की अनेक रोगांपासून, आरोग्य समस्यांपासून आपला बचाव करण्यास देखील उपयुक्त आहे. कोथिंबीरीमुळे आपले बीपी देखील नियंत्रणात राहते. कोथिंबीर नियमितपणे खाल्ल्यास मज्जासंस्था सुधारते, लघवीची समस्या दूर राहतात. अशा प्रकारे आपली खुसखुशीत कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी तयार झालेली आहे आणि आतून अतिशय मऊ अशी कोथिंबीर वडी आहे आणि खायला फारच चविष्ट आणि खमंग आहे. तर तुम्ही अशा प्रकारची कोथिंबीर वडी बनवा आणि तुम्हाला माझी कोथिंबीर वडीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे कळवा. अशीच एक साधी सोपी छान रेसिपी घेऊन पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye.